नमस्कार मैत्रिणींनो, welcome back to the channel Fancy Fashion Shri. सध्या सणावाराचे दिवस सुरू झाले आहेत आणि मग आपल्या मैत्रिणी सणासुदीला वेगवेगळ्या प्रकारच्या साड्या घालणे प्रिफर करतात. त्यातीलच आपली नारायणपेठ ही साडी खूप सुंदर आणि रिच दिसते. त्या साडीवरील ब्लाऊज कसे असावे यासाठी मी हा तुम्हाला व्हिडिओ बनविला आहे. यातील वेगवेगळ्या प्रकारचे ब्लाऊजचे पॅटर्न बघा. हे पॅटर्न इतके सुंदर आहेत की त्या साडीचेही लूक एकदम रिच होईल. हे ब्लाऊजचे पॅटर्न तुम्ही पाहून झाल्यानंतर मी वरती आय बटनमध्ये तुम्हाला नारायणपेठ साडीचा व्हिडिओची लिंक शेअर करत आहे, तीही तुम्ही पाहून घ्या. साड्या खूप सुंदर आहेत. आवडल्या तर मला कमेंट्स करून नक्की सांगा. आणि ह्या साड्यांवरती मग असे छान छान सुंदर सुंदर ब्लाऊजचे पॅटर्न देऊन मस्त यावेळेसचा सणासुदीचा काळ खूप तुम्ही एन्जॉय करा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलवरती न्यू असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकन प्रेस करा असेच सुंदर सुंदर व्हिडिओ पाहण्यासाठी. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. Thanks for watching.